नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. गुजरातमधील वन्यजीव बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन केंद्र असलेले वंतारा वाईल्ड लाईफचे उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील वन्यजीव बचाव आणि संवर्धन केंद्र वंताराचं उद्घाटन केलं आणि भेट दिली आहे, जिथे 1.5 लाखाहून अधिक बचाव केलेले प्राणी आहेत. त्यांनी येथील अत्याधुनिक पशुवैद्यकीय सुविधांबद्दल जाणून घेतलंय आणि दुर्मिळ प्रजातींशी संवाद साधलाय. जीवनरक्षक शस्त्रक्रिया पहिल्या आणि प्रमुख संवर्धन प्रयत्नांमध्ये भाग घेतलाय. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे प्रत्येकी 1500 रुपये प्रमाणे 3000 रुपये एकत्र मिळणार आहेत. 7 मार्चपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं असून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करून त्यांनी ही माहिती दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीने कोर्टात दाखल केलेल्या आरोपपत्रात Valmik Karad हा मुख्य आरोपी आहे. या प्रकरणाचे धागेदोरे धनंजय मुंडे यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे त्याचे परिणती त्यांच्या राजीनाम्यात झाली. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल रात्री पार पडलेल्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना एक महत्त्वाचा सल्ला दिलाय की कोणत्याही नेत्याने आपल्या कार्यकर्त्यावर पूर्णपणे आंधळेपणाने विश्वास ठेवू नये, असं अजित पवार यांनी म्हटलंय. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, असं अजित पवार यांनी एक प्रकारे सूचित करण्याचा प्रयत्न केलाय. धनंजय मुंडे यांचं राजकारण संपवू असं कुणी म्हणत असेल तर परळी आणि महाराष्ट्रातील जनता हे होऊ देणार नाही, असा इशारा देत मुंडेंसमोर कोणतंही पद हे छोटं असल्याची भावना त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. कार्यकर्त्यांनी गुन्हा केला तर त्याला साहेब दोषी कसे, असा सवाल त्यांनी विचारलाय. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर परळीतील त्यांच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. Shiv Sena ठाकरे गट महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदावर दावा केलाय आणि ज्येष्ठ आमदार Bhaskar Jadhav यांना कॅबिनेट स्तरावरील पदासाठी नामांकित केलाय, असे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी काल सांगितलंय. याबाबतचे पत्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सादर करण्यात आलं असून शिवसेनेने LOP पदावर दावा केलाय. आम्ही या संदर्भात सभापतींना पत्र दिलंय. लोकशाही मूल्यांचा विचार करून निर्णय घेतला जाईल असा आम्हाला विश्वास आहे, असं श्री जाधव म्हणाले. Valmik Karad याच्याकडे असलेला प्रचंड पैसा आणि त्याच्या श्रीमंतीचा तपशील समोर आलाय. आरोपपत्रातील माहितीनुसार Valmik Karad याच्याकडे 3 आयफोन होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर Valmik Karad यांनी या तिन्ही आयफोनमधील डेटा डिलीट केला होता. मात्र SIT पथकाने तंत्रज्ञानाची मदत घेऊन हा डेटा रिकव्हर केला असून पोलिसांच्या हाती आता महत्त्वाची माहिती लागल्याची माहिती मिळते.
महाराष्ट्र विधानसभेत काल समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या वादग्रस्त विधानावरून प्रचंड गदारोळ झालाय. मुघल बादशाह औरंगजेब याच्या समर्थनार्थ दिलेल्या विधानामुळे भाजप आणि शिवसेनेच्या आमदारांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत आझमींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या गदारोळामुळे अखेर विधानसभा आणि विधान परिषदेचे कामकाज तहकूब करावं लागलंय. काल युरोपीय देश सर्बियाच्या संसदेत विरोधी पक्षाच्या खासदारांनी स्मोक ग्रेनेड फेकलंय. सरकारच्या धोरणांच्या निषेधार्थ आणि निदर्शने करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समर्थनार्थ विरोधी पक्षांनी हे निदर्शनं केली आहेत. त्यांनी सभागृहात स्मोक ग्रेनेड फेकलं, ज्यामुळे सभागृह काळ्या धुरांनी भरलं होतं. याच दरम्यान त्यांची सुरक्षा रक्षकांशी झटापटही झाली आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमानाचा पारा 35 ते 79 अंश सेल्सिअस एवढा गेलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार देशात सोलापूर तापमानाचा पारा सर्वाधिक 39.5 अंश सेल्सिअस एवढा नोंदवला गेलाय. काल दक्षिण मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला होता. त्यामुळे मध्य महाराष्ट्रात अनेक भागात काल ढगाळ वातावरण होतं. राज्यभर महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या समोर येत असतानाच आता अकोल्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. अकोल्यातल्या वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या एका माजी बड्या महिला नेत्याच्या नातीचं अपहरण करण्यात आलंय. अकोल्यातल्या कृषीनगर भागातल्या एका नामांकित इंग्लिश स्कूल परिसरातून या 12 वर्षीय मुलीचं अपहरण झाल्याची माहिती आहे. या अपहरणाप्रकरणी अकोल्यातल्या सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.